बोरी नदीतील अवैध वाळू उपसा व वाहतुकीविरोधात मांडट ग्रामस्थांचे धुळे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. धुळे तालुक्यातील मांडट येथील बोरी नदी पात्रात गेल्या काही महिन्यापासून सुरू असलेल्या अवैध वाळू उत्खनन आणि वाहतुकीविरोधात ग्रामपंचायत मांडटच्या सरपंच सौभाग्यवती नैना संदीप पाटील, ग्रामसेवक सुवर्णसिंग पवार यांच्यासह संपूर्ण ग्रामपंचायत सदस्य आणि ग्रामस्थांनी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन सादर केले आहे. या निवेदनात त्यांनी नदीपात्रातून दररोज रात्री 7 ते 8 ट्रॅक्टरद्वारे मोठ्या प्रमाणात वाळू उपसा आणि वाहतूक होत असल्याचे नमूद केले असून यावर तातडीने कारवाईची मागणी केली आहे. ग्रामस्थांनी यापूर्वी सकल अधिकारी सुजित मोरे आणि तलाठी बाबासाहेब कांबठे यांना याबाबत माहिती दिली होती आणि पंचनामाही झाला होता, परंतु अद्याप कोणतीही ठोस कारवाई झालेली नाही. या अवैध कृत्यामुळे गुंड प्रवृत्तीच्या व्यक्ती ग्रामस्थांना धमकी, मारहाण आणि जीवे मारण्याची भीती घालत असल्याचा गंभीर आरोपही निवेदनात करण्यात आला आहे. ग्रामस्थांनी प्रशासनाकडून त्वरित पावले उचलून ही बेकायदा वाळू चोरी थांबवावी अशी अपेक्षा व्यक्त केली आहे.
मांडळ, तालुका जिल्हा धुळे, सत्यमेव जयते वॉटरकप स्पर्धा हे धुळे तालुक्याचे प्रथम क्रमांकाचे गाव आहे. तसेच स्वर्गीय आबासाहेब RR Patil पुण्यगाव स्पर्धेत सुद्धा धुळे तालुक्यातील प्रथम क्रमांकाचे गाव आहे. महात्मा गांधी तंटामुक्त योजना जी आहे त्यात सुद्धा आमचा प्रथम क्रमांकाचा नंबर आलेला आहे. आमच्या गावात बोरी पात्रामध्ये आम्ही रेती खूप जतन करून ठेवलेली आहे. आमच्या गावातल्या विठ्ठल मंदिराचं काम असेल किंवा छत्रपती शिवाजी महाराज पार्काचं काम असेल, अशा सार्वजनिक कामाला सुद्धा आम्ही बैलगाड्याने रेती आणून वाहत आलेलो आहे किंवा कोणालाही आम्ही ट्रॅक्टर आतापर्यंत टाकू दिलेले नाही किंवा JCBने सुद्धा आम्ही त्यांना रेती काढून दिलेली नाही. त्यामुळे आमच्या गावामध्ये रेतीचं खूप चांगलं संवर्धन आणि जतन आम्ही केलेलं आहे. परंतु आजूबाजूच्या गावातील काही ट्रॅक्टर चालक गुंड प्रवृत्तीचे जे आहेत त्यांनी आता गेल्या 8 दिवसापासून आमच्या गावामध्ये 7 ते 8 ट्रॅक्टर टाकून बेसुमार वाळूचं उत्खनन आणि वाहतूक त्यांनी चालू केलेली आहे. ते अतिशय गुंड प्रवृत्तीचे आहेत. त्यांना कोणी जर या गोष्टीसाठी विरोध केला तर ते सांगतात की तुम्हाला आमच्या गावात यायचं आहे आणि आम्ही तुमच्या सगळ्या तोडून काढू किंवा जीवे ठार मारू. त्यामुळे सर्वसामान्य नागरिक आणि आमचे ग्रामस्थ जे ते अत्यंत भयभीत झालेले आहेत. त्यांनी या सगळ्या गोष्टीला विरोध करण्याचा प्रयत्न केला. त्यांच्या हातात असलेली गोष्ट म्हणजे 112 आपत्कालीन नंबरवर त्यांनी फोन केला, परंतु त्या लोकांचे गस्त करण्यासाठी त्यांच्या टीममध्ये सदस्य असतात. जे महसूल अधिकारी आले किंवा पोलीस अधिकारी येणार असतील तर त्याच्यात त्यांना ते फोन करतात आणि तिथून ते ट्रॅक्टर घेऊन पळून जातात. आम्ही आदर्श गाव करण्यासाठी सतत प्रयत्नशील आहोत, परंतु या अवैध रेती खनन आणि उत्खनन आणि वाहतुकीमुळे आमच्या पर्यावरणाचा ऱ्हास होतोय, आमच्या पर्यावरणाची अपरिमित अशी हानी होते आणि आम्ही जो प्रयत्न करतो त्याला एक फार मोठी कीड याच्यामुळे बसते. आणि आज कलेक्टर साहेबांना आम्ही निवेदन दिलेलं आहे. आम्ही त्यासोबत धुळे पोलीस अधीक्षक, तहसीलदार, प्रांताधिकारी, DYSP Dhule यांना सुद्धा, धुळे तालुका पोलीस स्टेशन पोलीस निरीक्षक यांना सुद्धा आम्ही निवेदन देतो आहोत. आमची एकच विनंती आहे की आम्हाला शासनाच्या पद्धतीने मदत मिळावी. आम्ही आमच्या गावामध्ये मिटिंग घेऊन आमच्या सर्व ग्रामस्थांना विनंती करणार आहोत आणि एकजुटीने याला लढा देण्यासाठी आम्ही त्यांना तयार करतो आहोत. त्यांच्यामध्ये हिंमत कमी झालेली आहे. हे गुंड प्रवृत्तीचे असल्यामुळे लोक जरी घाबरत असले तरी आम्ही सर्व स्तरावर त्यांना एकत्र करून आम्ही त्या सर्व जे टीम येईल त्या ठिकाणी गस्त घालण्यासाठी येईल किंवा त्या ठिकाणी जी टीम येईल, जी त्यांच्यावर रेड पाडणार आहे, त्यांना मदत करण्यासाठी आम्ही आमच्या गावातले 50 तरुणांचे फौज त्या ठिकाणी उभं करणार आहोत. आम्हाला कलेक्टर साहेबांनी CCTV बसवण्याची विनंती केलेली आहे. तसेच आम्हाला तो स्तर करण्याची किंवा खंडक करण्याची त्यांनी आम्हाला सूचना दिलेली आहे. नदी पात्राच्या दोन्ही बाजूला बांबूची लागवड करण्याची आम्हाला सूचना दिलेली आहे. आम्हाला कलेक्टर साहेबांनी सर्वतोपरी सहकार्य करण्याचं खूप चांगल्या पद्धतीने आमचं स्वागत केलं आणि आम्हाला खूप चांगल्या पद्धतीने मदत करण्याचं आश्वासन दिलेलं आहे. याबद्दल मी कलेक्टर साहेबांचे मनपूर्वक आभार मानतो. धुळे तालुक्यातील मांडळ ग्रामपंचायत सर्व सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, सेवा सोसायटी सदस्य तसेच सर्व ग्रामस्थ मंडळ यांच्यातर्फे मी कलेक्टर साहेबांचे मनपूर्वक आभार मानतो. जय हिंद, जय भारत.